ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायाचं समालोचन, भाग दुसरा. कर्मयोगाचे नैष्कर्म्यावस्थात पर्यवसन. पूर्वकर्मानुसार शरीर प्राप्त झालेले आहे तेव्हा विहित कर्म सोडणे योग्य नाही, परंतु खंती करीती कर्माची तेगा व डेगा असं म्हणून ज्ञानदेवानी स्वधर्माचरणावर शिक्कामोर्तब केलेले आहे. याप्रमाणे जो वागतो म्हणजे तो देहाने बाह्यकर्म करत असतो, पण अनासक्त असतो. कर्माने तो लिप्त होत नाही. तसेच मनाने तो आत्मस्वरूपी लीन असतो. त्यामुळे त्याचा कर्माशी संबंध राहत नाही. त्यामुळे त्याला नैष्कर्म्यावस्था सहजच प्राप्त होते. कर्मयोग आचरण्याचे कारण लोकसंग्रह. कर्मयोग आचरण्याचे श्रीकृष्णांनी लोकसंग्रह हे कारण सांगितलं. लोकांना मार्गदर्शक म्हणून नेत्यांना कर्मयोगाचं आचरण करावायचं आहे, कारण लोक श्रेष्ठांच्या मार्गाचे अनुसरण करत असतात. या पार्श्वभूमीवर ज्ञानदेवांची एक सर्वांग सुंदर ओवी आलेली आहे. मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकांप्रती. शास्त्राने सांगितल्याप्रमाणे वागावे व लोकांना सरळ मार्ग दिग्दर्शित करावा. लोकबाह्य आचरण करू नये. ज्यांचा अधिकार नाही अशा लोकांना नैष्कर्म्यतेचा उपदेश करू नये, तर त्यांना कर्मात आवड उत्पन्न व्हावी असाच प्रयत्न करावा व तो सुद्धा केवळ तोंड देखला उपदेश करून नाही, तर तेथे सत्क्रियाची लावावी, तेची एक प्रशंसावी, नैष्कर्मीही दावावी आचरुनी. स्वतः त्याचे आचरण करून दाखवावे. आणि हे कर्म कसे करावे तर बहुरूप्याप्रमाणे, एखाद्या नटाप्रमाणे करावं. आणि हे सर्व करण्याचं कारण एकच, हे सकळ लोकसंस्था रक्षणीय सर्वथा. लोकसंस्थेचे रक्षण व्हायला हवं म्हणून. असं सांगून ज्ञानदेवांनी समकालीन लोकनायकांना नैतिकतेचा इशारा दिलेला आहे. आणि ही सर्व कर्मे आत्मस्वरूपी चित्तवृत्ती ठेवून कर्तृत्व व फलाशा न ठेवता करावीत व ती भगवंताला अर्पण करावीत असं सांगून यज्ञातील अर्पण वृत्तीचा कर्मयोगाशी मेळ घातलेला आहे. एकूण ज्ञानदेवाने ज्ञानेश्वरीत गीतार्थ केवळ प्रकट केला नाही, तर तो अभिनव पद्धतीनं मांडलेला दिसून येतो. त्यांचा मनाचा आविष्कार, लोकजागरण, धर्मजागरण त्यात उतरलेले आहेच, पण गीतार्थ समकालीन झालेला आहे. गीतेमध्ये श्रीकृष्ण वक्ता व अर्जुन श्रोता यांच्यामध्ये झालेला हा संवाद ज्ञानेश्वरीत केवळ मित्रसंवाद न राहता तो ईश्वर व भक्त, आई व तिचं लहान मूल, ज्ञानी व संभ्रमित मनुष्य यांचा संवाद होऊन जातो. लोकसंग्रह प्रकरणात त्यांच्या मनामध्ये असलेली भूतदया पण प्रकट झालेली आहे. स्वधर्म आणि परधर्म.
श्रीकृष्णांनी स्वधर्म जरी परधर्मापेक्षा उणा असला तरी स्वधर्माचे आचरण करणेच योग्य आहे असा उपदेश अर्जुनाला केला होता. या स्वधर्म व परधर्म याचे विवेचन करताना ज्ञानदेवांनी सांगितलं की प्रत्येकाचे विहित कर्म वेगळं असतं, तेव्हा दुसऱ्याचा आचार चांगला आहे म्हणून आपण आपला आचार सोडून दुसऱ्याचा आचार आचरणात आणू नये. दुसऱ्याला योग्य असलेले कर्म आपण नीटपणे आचरू शकत नाही व आपला आचार आपण सोडलेला असतो. अशा परिस्थितीत न घर का न घाट का अशी परिस्थिती होती. तेव्हा लोकांची मनोहर धवळारे म्हणजे सुंदर चुनेगच्ची घरे पाहून आपली तणारे म्हणजे गवताच्या झोपड्या मोडून टाकू नयेत. दुसऱ्यांना विहित असते ते आपल्याला अकरणीय असते हे लक्षात घ्यावं. कामक्रोधांचे व त्या अनुषंगाने येणाऱ्या इतर विकारांचे मानुषीकरण करून ज्ञानी लोकांनाही पैजेवर जिंकणाऱ्या कामक्रोधांचे अद्भुत व भयानक असे रूप त्यांनी प्रस्तुत केलेलं आहे. अधर्मी, पाखंडी, पापी अशा लोकांविषयी बोलताना त्यांच्या वाणीला आवेश चढतो. उपरोधिक भाषेत त्यांनी मनुष्याने कसे असावे व कसे असू नये हे विशद केलेले आहे. समालोचनाचा तिसरा भाग आपण उद्याला पाहू.